चला तर मैत्रिणीनं चाललोय गावात आपण. अं, गोपाल काला आहे, पुढं चालल्यात माझ्या जाऊबाईन सासूबाई येतात, त्या चालल्यात दोघी जणी पुढं. आपण पण जाऊ पाहून आता. तिथं गेल्यावर मी दाखवते कीर्तन सोहळा ते. अं, दही अंडी पण फोडते, अं, मुरमुरे ते घेऊ आपण विकतो गावातून, मग तिथं ते द्यावं लागते. तर चला तर मग जाऊ आपण.
तळवे तळ हात टेकीत डाव्या गुडघ्याने रांगत रंगणी रंगनाथ तुम्ही देखील असे. फक्त रांगतो असं नाही, रांगता रांगता लीला करू लागला. रांगत रंगणी चोरीत लोणी धावणी धरिती गवळणी बांधिती चरणी देते गाधानी यशोदे साजनी दही दूध भक्षणी तमालनी नवल केले साधनी कृष्ण आडवा आडवा परतुनी माते धावा कृष्ण आडवा आडवा. कन्हैया कवी म्हणत रांगू लागला, रांगता रांगता लीला करू लागला, रांगता रांगता उभा राहू लागला, वर आता आता चालू लागला. हा त्याच्या.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम राम राम.
मी आत्ताच आले गावातून. अं, कार्यक्रम झाला गोपाल काल्याचा, दही अंडी पण फोडली. तुम्हाला शक्य होईल तेवढं मी सगळं दाखवलंय आत्ताच.
नमस्कार, माझ्या आत्याला
हम्म. लाईक करा, शेक शेअर करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
बाय.
बाय.